शिव ठाकरेने बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वातून प्रेक्षकांची मने जिंकून घेत ट्रॉफीही जिंकली. त्यानंतर तो हिंदी रियालिटी शोमधून सुद्धा गाजताना दिसला. तर हिंदी बिग बॉसमध्येही शिवने टॉप 2पर्यंतचा पल्ला गाठला होता. तर आता शिव अधूनमधून यंदाच्या बिग बॉस मराठीविषयी सोशल मीडियावरून व्यक्त होताना दिसतो. तर या आठवड्यात नॉमिनेट असलेल्या काही सदस्यांना शिवने वोट करत सपोर्टही केलाय. हे सदस्य म्हणजे अभिजित सावंत, धनंजय पवार आणि सूरज चव्हाण. या तिघांचे फोटो सोशल मीडियावरून शेअर करत शिव म्हणतो की आपल्या मातीतले लोक. तर आर्यासाठी देखील शिवने स्पेशल वोट अपील केले आहे. शिव म्हणतो, आर्या ऑल the best पोरी, गणपती बाप्पा मोरया. तर तुम्ही कोणाला सपोर्ट करत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवला पुन्हा एकदा वाईल्ड कार्ड म्हणून बिग बॉस मराठीमध्ये पाहायला आवडेल का, हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.